श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With shital gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता ही बस गेली ना, ह्या बसने ना मुलगा कॉलेजला आणि क्लासला गेलेला आहे नगरला आणि स्वयंपाकाची पण तयारी होत आलेली आहे अर्धी. काही दिवसापूर्वी ना मी मधी वावरामध्ये ना टमाटे, वांगे, मिरच्या असं काही लावला होता भाजीपाला, त्याच्यातले आहेत ना आता हे टमाटे निघायला लागलेले आहेत.
टमाटे लावले होते हे काही, आणि शेपूची भाजी, मेथी, कोथिंबीर. आता हे जो सारा दिसतो ना याच्यात कडला आहे ना, जे छोटे छोटे बुचके हिरे दिसतात ना, ती शेपूची भाजी होती. आणि ह्या पूर्ण साऱ्यात आहे ना मिरच्या लावल्या होत्या खाण्यापुरत्या, पण काय मिरच्यांना रोगटं पडलं आणि मिरच्या काय आल्याच नाहीत. फक्त आता याच्यातले ना टमाटे साधलेले आहेत आणि वांगे आहेत. आता वांग्याला पण वांगे येतात का नाही काय माहिती, कारण की तेवढ्या पुरता आहे ना हा अख्खा इथून तिथून कंपाऊंडपर्यंत सारा मोकळा ठेवणार नाहीत घरचे. म्हणले आता मोडून टाकू, कारण की हे दोन जे रोपाचे सारे होते ना याला पण पाळी घालायची आहे, मग जेणेकरून हे सगळं मोडून आहे ना परत याच्यात काहीतरी भाजीपाला होईल.
आणि आता सध्या काय झालेलं आहे, गणपती बसलेले आहेत ना, त्याच्यामुळे आहेत ना अंडे पण भरपूर साचलेले आहेत. आमच्या इथे आहेत ना कारखान्यावर जे यू पीचे भैयाचे मुलं आहेत, मग त्यांना आहे ना कधी मध्ये काय अंडे देतात, आता ते खातेत. आपण काही गणपतीमध्ये श्रावणामध्ये खात नाही, पण आता ते पण एवढ्यात काय खात नाहीत ना, त्याच्यामुळे एवढे अंडे साचलेले आहेत. टमाटे तर घरचेच आहेत, पण आता कोंबड्या आहेत ना हाटीवा देवानी ना आखाडात मध्ये ना अंडे द्यायचे तर अंडे जास्त काही देत नव्हत्या, एक दोनच देत होत्या. आणि आता आहे ना गणपती श्रावणात आहे ना जवळजवळ चार चार पाच पाच दिवसाला अंडे निघत होते आणि कोणी काही खात नव्हतं.
आठ्यामध्ये ना धने ठेवलेले आहेत, आठा आहे ना मोकळा नाही ठेवू म्हणतात.
आता मला आहे ना कमळाचं रोपटं लावायचं आहे आणि जे खायचे पानं राहतात ना त्याचं पण एक एक दोन वेल आहेत ते पण लावायचे आहेत.
ही ना माती चाळून घेतलेली आहे आणि हे ना शेण घेतलेलं आहे, तर हे एकत्र आहे ना कालून घेते. आता मला नाही माहिती हे कसं लावायचं, पण ज्यांच्याकडून आम्ही हे कमळ आणलंय ना त्यांनी सांगितलं पहिल्यांदा आहे ना थोडी माती आणि थोडं शेण आहे ना खाली टाकायचं आणि त्याच्यात पाणी टाकून आहे ना कमळ लावून द्यायचं. कमळाचं जे रोप आहे ना ते पण छोटंच आहे, तर येतंय का नाही काय माहिती, पण आता आहे ना हे ट्रायल बेसवर चाललेलं आहे. आणि हा डबा पण आहे ना मी कापून घेतलेला आहे, तेलाचा डबा आहे, तर याच्यात पाणी टाकते. हे कमळाचं रोप आहे, हे सगळे पानं सुकून गेलेत, तरी मी हे रोप आहे ना काल आणलं होतं, त्याच्यात मग पाण्यात ठेवलं होतं, पण ते काय असं टवटवीत नाही झालं. आता लावून देते काही हो. आता आहे ना याच्यात लय पाणी वाटतंय मला, थोडंसं पाणी आहे ना काढून टाकते मी, वाटलं तर उद्या बी द्याय ना. ते रोप रोमलं का मग पाणी टाकते.
ओ इकडे या ना तुम्ही, ते तुमच्या शेडच्या तिथं आहे ना हे कमळ, मग ते असं नुसतं पाण्यात बुडलेलं राहतं का? हे असं वरच राहतं ना,
वर राहतं काही खाली राहतं, जाऊन दे, राहून दे, त्याला काय होतं.
ते असं पडत आहे,
हा पडून दे ना त्याला, काय नाही, ऑटोमॅटिक उठत ते.
उठन का?
हा.
पण
असेच आहे ना काही प्रकारचे फुलाचे झाडं पण आहेत ना ह्या कुंडीमध्ये बादलीमध्ये लावलेले आहेत. आज झाडं लावता आणि झाडांची निगा करताय ना याच्यातच दिवस गेलाय. जवळजवळ साडेसहा वाजलेले आहेत आणि आता आहे ना खंडोबाची आरती पण होणार आहे. दिवस मावळायला आलेला आहे आणि ह्या फुलांना पण झाडांना आहे ना पाणी घातलंय. संध्याकाळच्या वेळेसच जास्त करून पाणी घालते, दिवसा ऊन लागतं. सगळ्यांना अशाच मंगलमय संध्याकाळच्या खूप खूप शुभेच्छा. दिवस पण मावळत आलेला आहे, आभाळ एकदम काळं लाल पिवळंसं झालेलं आहे.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत ना, मंदिरामध्ये ना आरती पण चालू झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या असेच रानातील नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि माझी जर्नी पाहायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला ना लाईक शेअर करत जा. श्री स्वामी समर्थ.